वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे देशासह राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहेत. कुठं थंडीचा कडाका जाणवत आहे तर कुठे ढगाळ वातावरण निर्माण झालंय. पुढील पाच दिवसात महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलाय. भारताच्या मैदानी भागात हवामानाचं स्वरूप बदलणार असून एक ते तीन मार्चमध्ये देशातील बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी बरसतील असं हवामान खात्याने सांगितलंय. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पिकांची काळजी घ्यावी असा सल्ला देखील देण्यात आलाय. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली या भागात आजपासून पुढील तीन दिवस म्हणजेच शुक्रवार, शनिवार, रविवार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. दुसरीकडे पुण्यातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या पुण्यातील किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअसच्या वर नोंदवलं जात आहे. पुढील चार ते पाच दिवसात पुण्यात ढगाळ वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. वातावरणात सातत्याने होणाऱ्या बदलांमुळे यंदा कोणत्याही ऋतूंचा अंदाज लावणं कठीण झालंय. एकीकडे देशभरात थंडीचा कडाका वाढत असताना दुसरीकडे उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे ही स्थिती उद्भवली आहे. ढगाळ वातावरणामुळे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचा हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे.